Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुका फादर बॉडी, युवा मोर्चा, सोशल मीडिया जेवढे आमचे सेल आहेत त्या सगळ्यांना आम्ही दोन दिवसापूर्वी निमंत्रण देऊन सगळ्यांना मीटिंगसाठी आज इथं बोलवलं. खरं म्हणजे अंकिताताई ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही मीटिंग होणार होती, पण पुणे जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत वासुदेव नाना काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काल रात्रीच पुण्यामध्ये एक मीटिंग आयोजित केलेली आहे. ती मीटिंग आता दुपारी एक वाजता आहे. त्या पार्श्वभूमीवर ताईंना अर्जंटली इंदापूरवरून पुण्याला जायला लागलं, त्यामुळं आम्ही तुमच्या समोर उपस्थित आहे. या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मीटिंगमध्ये बरेच विषय आम्ही समोर आणले, बरेच कार्यकर्त्यांना बोलायचं होतं, भाषण करायचं होतं आणि त्यामुळं त्यांच्या मनामधली जी खंत आहे ती खंत कार्यकर्त्यांनी आपल्या मीटिंगमध्ये बोलून दाखवली की कसा प्रकारचा त्रास ह्या मागच्या दहा वर्षामध्ये त्यांना झालेला आहे, कशा प्रकारचं राजकारण, घाणेरडं राजकारण हे खालच्या लेवलला जाऊन करण्यात आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आज बऱ्याच लोकांनी त्यांचं प्रामाणिकपणाने मत मांडलं आणि त्याच्यानंतर बरीच आमची ह्याच्यामध्ये चर्चा झाली. खास करून विधानसभेच्या अनुषंगाने कशी तयारी केली पाहिजे, कसा आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे, गावगावामध्ये कसा प्रचार केला पाहिजे, गावागावामध्ये जाऊन आपण ग्राउंड लेवलला अजून कसं काम केलं पाहिजे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण अजून कसं केलं पाहिजे. कारण की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभा झाल्यानंतरच ह्या निवडणुकी बऱ्यापैकी होणार आहेत. त्यामुळे लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या मध्ये एक चार पाच महिन्याचा कालावधी मध्ये राहतो, तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्या कालावधीमध्ये सुद्धा निवडणूक होते, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक होईल. त्या पार्श्वभूमीवर आम्ही बरीच ह्याच्यामध्ये चर्चा झाली आणि येणारा काळ ठरवेल काय करायचं आणि काय नाही.
कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
कार्यकर्त्याच्या भावना अशा आहेत की पहिलं आपलं लोकसभेचं सगळं करून घ्या, विधानसभेचं सगळं करून घ्या, मगच आपण लोकसभेला काय करायचं करू. हे मी कार्यकर्त्याचं तुम्हाला सांगतो
हो.
की शेवटी राजकारणामध्ये जे आपल्याबरोबर एकनिष्ठ राहिलेले लोक आहेत, शेवटी त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचं मनामध्ये काय चाललेलं आहे. त्यामुळे मी मागच्या प्रेसमध्ये पण तुम्हाला सांगितलं की ह्या संदर्भामध्ये एक मेळावा होईल, मेळावा झाल्यानंतर काय गोष्टी ठरतील ते आपण बघू.
गंगावळ्यांच्या कार्यक्रमावर आपल्यावर टीका करण्यात आलं की स्वागताला गेल्यानंतर असं असं, त्याबद्दल आपलं काय?
गंगावळ्यांचे जे सरपंच आहेत, जे आमच्यापासून गद्दारी करून तिकडे गेले, त्यांनी माझ्या बाबतीमध्ये असं सांगितले की एका माजी मंत्र्याच्या मुलांनी मला दम दिला. कालच एक व्हिडिओ पुढे आला आपल्यासमोर. त्या व्हिडिओमध्ये असं बघण्यात आलं आपल्यामध्ये की ज्या माणसाने आमच्यावर टीका केली त्या तो माणूस स्वतःला ओळून घेतोय, तो माणूस आमच्या आईंचं दर्शन घेतोय, आमच्या आईंनी पेढा दिलेला तो स्वतःच्या हाताने तो खात पण आहे. मग जर तुम्हाला एवढा स्वाभिमान आहे, तुम्ही म्हणताय मी गंगावळ्यांचा पाटील आहे, तुम्ही तिथून निघून जायला पाहिजे होतं. तुम्ही का थांबला? तुम्हाला जर स्वाभिमान आहे म्हणजे ही अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही, फक्त कोणाच्या इशाऱ्यावरून ही गोष्ट बोलायची आणि कोणाला खुश करण्याचं काम करायचं. कारण की आता गेलेत कमिशन खायला, तर चांगलं उदय उदय जर त्यांचं केलं नाही तर कॉन्ट्रॅक्ट मिळेल कसं आपल्याला ग्रामपंचायतीचा? त्या अनुषंगाने बोललं गेलं.
दादा, विरोधक अशी एक टीका करत आहेत की अं, हर्षवर्धन पाटील साहेब स्वतः भूमिका स्पष्ट न करता मुलांना पुढे ढकलत आहेत. त्या संदर्भात.
नाही, आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली नाही, आम्ही आमच्या मनातली खतखत बोलून दाखवली. शेवटी आम्ही पण पवार आम्ही पवारांचं पण आम्ही जवळून राजकारण बघितलं, आम्ही भाऊंचंही राजकारण जवळून बघितलं. कारण की तालुका शेजारी असल्यामुळं त्यांचे कार्यकर्ते असतील, आपले कार्यकर्ते असतील किंवा अन्य कुठले कार्यकर्ते असतील, शेवटी मी घरातला एक सदस्य म्हणून हे रोज आम्ही बघतो, रोज आम्ही बघतो की कुठल्या प्रकारचं राजकारण केलं जातं, कुठल्या प्रकारची कोंडी केली जाते, तोंडावर एक बोलायचं, मागे एक बोलायचं. जसं ते आता बऱ्याच कार्यक्रमामध्ये असं म्हणतात की आम्ही महायुतीमध्ये आहे, तुम्ही पण महायुतीचं काम केलं पाहिजे. मग तुमचे स्थानिक लोक का विरोधात बोलतात? तिथं महायुती कुठं जाती सांगा ना मला. तुम्ही अपेक्षा करता की आम्ही महायुतीचं काम केलं पाहिजे, मग ज्या पक्षाचे हे आमदार आहेत ते पण सत्तेत आहेत, मग का आमच्यावर तुम्ही सारखं टीका करता? म्हणजे तुमचा राज्यात अजेंडा वेगळा, जिल्ह्यात अजेंडा वेगळा आणि इंदापूर तालुका म्हणले की अजेंडा वेगळा, हे इथून पुढे चालणार नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडून आरोप केला गेला की पाठीत खंजीर खुपसला गेला, मात्र पाठीत खंजीरच खुपसला गेला नाही. राष्ट्रवादीचा उमेदवार राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढला आणि तुम्ही भाजपच्या चिन्हावरती लढला, मग खोटे आरोप का करता?
त्याच्या आधीच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही नऊची निवडणूक बघा, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, त्यांना पक्षातनं तुम्ही बरखास्त केलं, ते अपक्ष उभं राहिले, कुणाच्या इशाऱ्यावरून उभं राहिले हे सगळ्यांनाच माहिती. दोन वर्ष त्याच्यानंतर गेली, तुम्ही त्यांना परत पक्षात घेतलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायला पाहिजे, काय दुमत नाही आमची, पण हे पण लोकांना कळलं पाहिजे की ह्याच्या मागची हिस्ट्री काय. चौदाला आम्ही तुमचं प्रामाणिकपणे चौदाला काम केलं.
एकोणीसची निवडणूक आली, तुम्ही मागच्या पाच वर्षाचं चौदा ते एकोणीस आठवा, किती तुम्ही किती आम्हाला हे केलं तुमच्या लोकांनी आणि आम्ही तुमचं किती काम केलं हे सगळ्यांना माहिती आहे. एकोणीसची निवडणूक आली, प्रत्येक मिटिंगला, लोकसभेच्या मिटिंगला गीताताई ठाकरे हजर होते. तुम्ही भेटण्याला वेळ दिली नाही, तुम्ही आम्हाला टाळलं. त्यावेळेस तर युती होतीच ना, त्यावेळेस ह्या सगळ्या मिटिंग चाललेल्या, त्यावेळेस तर युती होतीच ना. दिल्लीत मिटिंग झाली, पुण्यात मिटिंग झाली आमच्या घरी, इंदापूरमध्ये आपण मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपल्या काय कार्यकर्त्यांनी अध्यक्ष ताईंना त्यावेळेस विचारलं की तुम्ही भूमिका जाहीर करा, का नाही केली तुम्ही भूमिका तुमची जाहीर? हे लोकांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. माझं असं एकच म्हणणं आहे की लोकसभेचा विषय आला की वेगळी भूमिका असते आणि लोकसभा झाल्यानंतर वेगळी भूमिका असते. मागच्या वेळेस पण सांगितलं, यावेळेस आम्ही फसणार नाही.
सध्याच्या राजकीय परिस्थिती बघता दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील संघर्ष अटळ म्हणायचा का?
संघर्ष त्यांनी अटल केला, आम्ही नाही केला.
तालुक्यात फिरणार कसं? आता तुम्हाला धमकी आलेली आहेत की तुम्ही प- फिरणार कसं फिरणार, फिरून दाखवा म्हणून. लोकांचा संपर्क कसा होणार आता तुमचा?
माझं तालुका अध्यक्षाला एकच विनंती आहे, उद्या अजितदादा पवार येणार आहेत, हे वक्तव्य अजितदादांसमोर म्हणावं त्यांनी भाषणात की आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांना फिरून देणार नाही. एकेरी भाषा वापरावी अजितदादांसमोर. तुमचा उद्या पण कार्यकर्त्याचा मेळावा आहे, मोठा स्वागतच आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण हे जे काय खालच्या पातळीवर जाऊन जे बोललं जातंय, खालच्या पातळीवर जाऊन जे राजकारण केलं जातंय, कळू दे ना लोकांना सुद्धा. तुम्ही उद्या तुमचं नेतृत्व येणार आहे, इलेक्शन कमिशननी त्यांना पक्ष दिलेला आहे, चिन्ह दिलेलं आहे, पक्षाचं नाव दिलेलं आहे आणि इलेक्शन कमिशन असं म्हणते की अजितदादा पवार त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. हे मी नाही, इलेक्शन कमिशन म्हणते. म्हणजे त्या आज इंदापूर तालुक्याच्या अध्यक्षांच्या दृष्टीने अजितदादा पवार हे सर्वोच्च नेते आहेत त्यांचे. हे तर तुम्ही कुणीच ह्याला हे करू शकत नाही. माझी एवढीच विनंती आहे की जी एकेरी भाषा तुम्ही आमच्या बाबतीत वापरली काल आणि अन्य दिवसापासून, काही दिवसापासून हे सगळं चाललेलं आहे, ते उद्या त्यांच्यासमोर वापरून स्पष्ट करावी तुमची भूमिका उद्या, एवढीच विनंती.
गंगावण्याच्या सभेमध्ये असाही आरोप केला गेला की तुमच्या स्वतःच्या गावामध्ये गेल्या आठ वर्षापासून दहा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाबतीत एक निर्णय होतोय, मात्र तो प्रलंबित आहे आणि त्यामधून जमा केलेली जी वर्गणी होती पंधरा लाख रुपये, त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी भ्रष्टाचार केला, काही पैशाची अफरातफर केली. खरंच असं झालंय?
देवाजी, तुम्हीच मगाशी बातमी लावली, राष्ट्रवादीचेच मगाशी काय कार्यकर्ते तिथं उभा राहून बोलले हे सगळं चुकीचं आहे.
होते.
म्हणजे हनुमान कोकाटेंना घरचा आहेर मिळाला. तुमचेच राष्ट्रवादीचे लोक बोलतात.
दादा मग राष्ट्रवादी.
मगाशी तुम मगाशी कुणातरी व्हिडिओ बघितला मी,
हम्म.
की बाबा असं असं आहे, याच्यामध्ये भाजपचे काही लोक नाही आहेत, तुमच्याच पक्षातले काही लोक म्हणतात की हे सगळं सरासर चुकीचं आहे आणि या सगळ्या गोष्टी फक्त कुणाला खुश करण्यासाठी बोलल्या जातात.
तुम्ही मग अशी बोलत होत म्हणला की येणारा काळ ठरवेल काय करायचं काय नाही करायचं. मग जर कार्यकर्त्याचा रेटा असला की आपल्याला महायुतीमध्ये हे तर तुमचं कोणी मित्र पक्षाचं कामच करणार नाही, त्यावेळी
हो, कार्यकर्ता ठरवतो. त्यावेळेस आम्ही सगळी धुरा कार्यकर्त्यांच्या हातात दिलेली आहे. अध्यक्ष पण आहेत, मगाशी सगळ्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. शेवटी आम्ही एकही आमच्या निष्ठावंत माणसाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्यामुळं अजून उमेदवार डिक्लेअर व्हायच्या बऱ्याच या सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. मागच्या ताईंनी पण सांगितलं, काही लोकांनी त्याचा वेगळा अर्थ काढला, मी स्पष्ट करतो. ताई असं म्हणल्या की जो कुणी उमेदवार असेल, आम्ही कुठल्याही माणसाचं नाव घेतलं नाही, पण ते नाव चुकीच्या पद्धतीने चाललं गेलं, पण ठीक आहे, पण जो कोणी उमेदवार असेल ह्या बाजूचा किंवा त्या बाजूचा, त्याप्रमाणे आम्ही ठरवू ना. अजून जायचं, अजून बराच वेळ आहे, अजून अजून सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. आता उद्या मेळावा आहे ह्यांचा, आमची अपेक्षा आहे की महायुतीचा धर्म पाळावा, की ही चान्स आहे तुम्हाला, महायुतीचा धर्म पाळा ना तुम्ही. आम्ही पाळलेला आहे, प्रामाणिकपणे पाळलेला आहे. तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा, एकोणीसच्या निवडणुकीला भाऊंनी सुद्धा एकही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की तुम्ही सुप्रिया ताईंच्या विरोधात काम करा. उघड उघड त्यांच्या सभेला आम्ही गेलो, संसरला सभा झाली तिथं पण आम्ही होतो, अजितदादा त्या सभेला होते तिथं पण आम्ही उघड उघड गेलो. तो जसा आम्ही धर्म पाळला तसा आम्हाला आमची वैयक्तिक आमची अपेक्षा आहे आणि कार्यकर्त्यांची तर तीव्र अपेक्षा आहे की तुम्ही तो धर्म पाळा.
दादा, काँग्रेसमध्ये हर्षवर्धन पाटील असताना सुद्धा इंदापूर तालुक्यात गावागावात दोन गट होते काँग्रेसचे. आता सुद्धा भाजपच्या गावात दोन दोन गट आहेत. त्यातला एक गट विरोधाला रसद पुरवतो आणि तिथं भाजपचं किंवा भाऊचं खच्चीकरण होतं. ह्याबद्दल आपण काय कडक भूमिका किंवा काय त्याच्यावर ठोस निर्णय घेणार आहे?
ह्याच्यामध्ये आम्हाला पण बऱ्याच गोष्टी ह्या कानावर आलेल्या आहेत. तरी आम्ही सनिशा करतोय, कुठल्या गावात कोण विरोधात काम करतोय, आमच्या लेवलला ती मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्ये सगळा खरं खरं काय जे वस्तुस्थिती आहे, रियालिटी आहे, ते आम्ही सगळ्यांसमोर मांडू. पण मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगेन की आजची मिटिंग ही लोकसभेला नसून ही विधानसभेची मिटिंग आहे. आणि काल असं कोणतरी म्हणले की तुम्हाला आमदार साहेबांचा प्रचार करायला लागेल. अहो, आम्ही ऑलरेडी जाहीर केले की आम्ही निवडणूक लढणार आहे. उद्या अशी वेळ येऊ नये की तुम्हीच आमच्या स्टेजवरून आमचा प्रचार करचाल, अशी वेळ येऊ नये उद्या तुमच्यावर. आणि ज्या प्रकारने हे सगळं चाललंय, दाट शक्यता आहे की त्यांना आमच्या स्टेजवरून आमचा प्रचार करायला लागेल.
नेमकं असं काय घडतंय की तुम्ही असं म्हणता की त्यांना आमच्या स्टेजवरती येऊन आमचा प्रचार करावा लागेल? म्हणजे
मला वाटतंय ते जसे कसं असतं, ज्यावेळेस माणूस घाबरतो, ज्यावेळेस माणसाला माहीत असतं की ही गोष्ट आपल्याला मिळणार नाही, त्यावेळेस असे वक्तव्य समोरच्या बाजूनी केले जातात, एकेरी भाषा वापरली जाते, एकदम खालच्या पातळीला जाऊन बोललं जातं, हे न शोभणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जर बारकाईने जर ते बोलणं ऐकलं तर कुठेतरी घाबरण्याचे संकेत हे तुम्हाला त्या बोल तुम्ही लाईव्ह बघितलं असेल समोर, तर मला असं वाटतं त्यांना करावं लागेल प्रचार आणि त्यांनी करावा ही आमची अपेक्षा आहे, म्हणून तर चाललंय हे सगळं.
कालही सुप्रिया सुळे यांचा दौरा इंदापूर तालुक्याचा झालेला आहे आणि त्या दौऱ्यामध्ये सुप्रिया सुळेंनी असं म्हटलंय की आजही हर्षवर्धन पाटील आणि आमच्या घराण्याचे संबंध जे आहेत ते घनिष्ठ आहेत आणि शेवटपर्यंत ते आम्ही जपू. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे एक प्रकारे मदत करा असं आवाहन करतायत का? तुमची आणि त्यांची जवळीक पुन्हा वाढणार का? जर ही परिस्थिती आजची अशीच राहिली, वादविवादच मिटले गेले नाहीत, तर मग कार्यकर्त्यांचा सूर आला की अजित पवारांना सहकार्य करायचं नाही किंवा महायुतीचा धर्म पाळायचा नाही, तर आपली भूमिका काय असेल?
सर्वप्रथम मला असं एकच सगळ्यांना सांगायचं आहे की पवार फॅमिली असेल, आमची फॅमिली असेल, यांचे आमचे वैयक्तिक संबंध सगळ्यांशी चांगले आहेत, त्यांच्या मुलांशी पण आहेत. बारामती तालुक्यामध्ये शेवटी आमच्या आईंचं गाव बारामती, पाहुणेरावळे असतात, संबंध असतात, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. पण मला असं वाटतंय की ही वेळ आली आता राजकारण वेगळं आणि कौटुंबिक संबंध वेगळे. बऱ्याच वेळा असं होतं की लोकांना वाटतं की दोन तीन महिने निवडणुकीच्या आधी हे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. तर मला असं वाटतं की ही वैचारिक लढाई आहे, ही काही वैयक्तिक कुणाच्या विरोधात लढाई नाही आहे. ना पवार फॅमिलीच्या विरोधात ही लढाई आहे, ना आमदार साहेबांच्या विचाराची वैयक्तिक लढाई. आम्हाला वैयक्तिक कुणालाही आम्हाला कुणाशी प्रॉब्लेम नाही, ही वैचारिक लढाई आहे. तेव्हा मला असं वाटतं की राजकारण राजकारण ठिकाणी आणि कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी.
गेल्या काही दिवसापासून इंदापूरचं राजकारण आपण बघतोय की वैचारिक पातळी जी आहे ती घसरत चाललेली आहे आणि दोन्ही बाजूकडून वार प्रतिवार होत आहेत. युवा राजकारणी म्हणून तुम्ही ज्यावेळेस या तालुक्यात आता आपली पाळेमुळे रोजण्याचा प्रयत्न करताय, कसं राजकारण अपेक्षित आहे तुम्हाला नेमकं?
नाही, मला ह्याच्यामध्ये एकच बोलायचं आहे की ही सुरुवात आम्ही केली नाही. आज आम्ही कुणीही तुम्ही बघा एकेरी भाषा कधी आम्ही वापरली नाही. मागच्या पाच वर्षामध्ये एका कार्यक्रमामध्ये शिव्या दिल्या गेल्या आम्हाला, त्याचा व्हिडिओ पण तुमच्या समोर आला. तुम्ही सांगा ना आम्हाला, आम्ही कधी आमची पातळी सोडून बोललो? पण कसं असतं की राजकारणामध्ये सहन करण्याची पण एक मर्यादा असते. सतत आमच्यावर उल आरोप केले जातात, सतत ह्या गोष्टी बोलल्या जातात की दोन जातींमध्ये भांडणं लावली, तुम्ही जातीवाद करता. मला हा जाहीर प्रश्न आहे आमदार साहेबांना, महाविकास आघाडीमध्ये तुम्ही मंत्री होता त्यावेळेस तुम्ही म्हणायचं भाजप जातीवाद पक्ष आहे, हा शब्द आहे, व्हिडिओ आहे याचा माझ्याकडे. आज तुम्ही कुणाच्या मांडीला मांडी लावून बसला?
याचं उत्तर द्या ना तुम्ही जनतेला. तुम्ही बऱ्याच समाजामध्ये जाऊन सांगायचं की हे जातीवाद करतो हा पक्ष, आमच्यावर आरोप झाले. तुम्ही तर मंत्रीवाल निघालेला ह्या सरकारमध्ये. म्हणजे हे फक्त काय सोयीचं राजकारण आहे का? हे मी नाही, हे व्हिडिओ आहेत हे जे आपल्याकडे मित्रांनो. तर मला असं वाटते की खोटं बोलणं बंद करावं आणि वय युवा एक कार्यकर्ता म्हणून ह्या तालुक्यामध्ये मला असं वाटतं की प्रत्येकाची आपण मर्यादा राखून बोलावं. स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही लेवलला जाऊन बोलणं मला असं वाटतं हे पुढच्या पिढीसाठी, हे आमच्या पिढीसाठी चांगलं नाहीये आणि सवय पण मित्रांनो चांगली नाही. पण हिची सुरुवात आम्ही केली नाही.
गेल्या काही दिवसापूर्वी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं होतं की महायुतीचा आणखी खासदारकीचा उमेदवार ठरलेला नाही, पण आज आपल्या इंदापूर शहरामध्ये भावी खासदार म्हणून बॅनर झळकतात, कसं बघता?
प्रत्येक पक्षाला वाटतं आपला खासदार झाला पाहिजे.
असं काय ठरलंय का?
आमच्यापर्यंत काय आलं नाही. ठरलं असतं तर हे सगळं हे सगळं उघड जाहीर झालं असतं की बाबा. आणि सुप्रिया सुळे पण काल म्हणले, सुप्रियाताई पण वाडापुरीच्या एका कार्यक्रमात म्हणले की आमच्या बाजूनी उमेदवार ठरलेला आहे पण समोरच्या बाजूनी उमेदवार ठरलेला नाही. पण एकंदरीत सगळी परिस्थिती बघता मला असं वाटतंय की हेच उमेदवार असू शकतात. जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेअरचं बारामतीत पण काय पोस्टर लागले, त्या बाजूनी प्रचार पण चालू झालेला आहे. आणि मी मागच्याच पण सांगितलं आणि परत एकदा सांगतोय, त्यां राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा जर उमेदवार ठरला, त्यांना जागा जरी सुटली तर तालुक्याच्या आमदार साहेबांनी पुढाकार घ्यावा, सगळी जबाबदारी त्यांची आहे. दोन नंबरला जबाबदारी आमचे कार्यकर्ते म्हणले काम करायचं तर आमची राहील, पूर्णपणे जबाबदारी तुमची राहील.
बारामती लोकसभा मतदारसंघातून जो खासदार होतो त्याचा विजयाचा मार्ग इंदापूरमधून सुखकर असतो, जो इथून हे घेत होतो. त्यावेळेस तुम्हाला वाटतं का की जो कोणी असेल त्याचा मार्ग सुखकर असेल?
आम्हाला आमचा मार्ग नीट करून घ्यायचा आहे, त्यांचा मार्ग नेहमीच मोकळा असतो. आम्हाला आमचा मार्ग आधी मोकळा करून घ्यायचा आहे, पुढच्याकडे बघू ना आपण सगळं. आणि बघा, तीन वेळा सुप्रिया त्यांना निवडून दिलं, चांगली गोष्ट आहे की त्यांना संसद रत्न काय, त्यांना जे काय राष्ट्रपतींनी पुरस्कार दिला, ते म्हणल्या राष्ट्रपती कुठल्या पक्षात आहे. तर मला एकच सांगायचं आहे की ज्यावेळेस कुठल्याही पदावर जाऊन आपण बसतो ते पद कुठल्या पक्षाचं पद नसतं, ते कॉन्स्टिट्युशनली आपण अपॉइंट केलेलं पद असतं. त्यामुळे प्रत्येक पक्षाला त्यांना तेवढाच मान द्यायला लागतो, राष्ट्रवादी असेल किंवा देशामध्ये अन्य कुठले पक्ष असतील. आणि मला असं वाटतं की तीन वेळा तुम्हाला निवडून दिलेल्या लोकांनी तर त्याचा पोचपावती सुद्धा लोकांना तुम्ही द्यावी खाली, ज्यांनी तुमचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
आणि आज अंकिताताईंनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे. जिल्हा नियोजन असेल, अन्य कुठल्या कमिटी असतील, त्याच्यामध्ये सुद्धा खासदार, मी कुणावर आरोप करत नाहीये, पण ही वस्तुस्थिती लोकांना कळली पाहिजे. ते म्हणतात भारतीय काय भ्रष्ट जनता पार्टी असं काय परवा म्हणले. असं चुकीची नावं देऊन काय नावं देऊन भ्रष्टाचार कोण करतंय, कोणाचा पक्ष भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध झाला देशामध्ये सगळ्यांना माहिती की.
लोकसभेच्या प्रचारालाच खासदार फक्त येणाऱ्या इंदापूर तालुक्यात आठवड्यातनं तीन ते चार वेळा येतात, ह्यामुळं त्यांना धोक्याची घंटा जाणवते किंवा असं काय असलं त्याबद्दल तुमचं काय?
तुम्हाला चांगली गोष्ट आहे की बातमी मिळते जरा ती तीन चार दिवसात, चांगलीच गोष्ट आहे पत्रकारांसाठी. पण मला असं अपेक्षा आहे की कोविड काळामध्ये सुद्धा यायला पाहिजे होतं. हो, आम्ही ठामपणाने सांगतो, कोविड काळामध्ये आम्ही इंजेक्शन दिले लोकांना, कितीतरी लोकांना आम्ही इंजेक्शन दिले, काय पत्रकारांना सुद्धा आम्ही आउट ऑफ the way जाऊन इंजेक्शन दिले. काही लोक म्हणत होते आम्ही इंजेक्शन खिशात घेऊन फिरतो, तर ते खरे जे इंजेक्शन होते अजून काय होतं त्याच्यामध्ये याची मला काय कल्पना. पण मला असं वाटतंय की इलेक्शनचं वारं वाहतंय, प्रत्येकाला अधिकारी अधिकार आहे, डेमोक्रेसी आहे, तीन वेळा या, चार वेळा या, अजून किती वेळा या, तो त्यांचा प्रश्न आहे.
कालच्या सभेमध्ये राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांनी आपला भिकारचोट म्हणून उल्लेख केला, आपली टीका टिप्पणी केली, त्या संदर्भात आपण.
तर मला असं वाटतंय पत्रकारांनी सुद्धा एक न्यूट्रल भूमिका ह्याच्यामध्ये घेतली पाहिजे की इतकी घाणेरडे शब्द जर आपण वापरायला लागलो तर उद्या आमच्यासारख्या लोकांना जरी शिव्या द्यायला लागले तर सर्वसामान्य माणसाला तरी काय बोलत असतील. म्हणून काल भाऊंनी, खरं भाऊंना बोलायचं नव्हतं काल, पण शेवटी कसं असतं, आपण पण एका उच्च पदावर काम केलेलं आहे, प्रत्येकाचा मान सन्मान आम्ही पण राखलेला आहे, पण वेदना झाल्या आम्हाला आणि त्या वेदना झाल्यामुळं भाऊंनी हे स्टेटमेंट दिलं की आधी तुम्ही अकलूजच्या बाजारामध्ये जाऊन बघा आपली तिथं काय परिस्थिती होती, त्याच्यानंतर बोला. हे खरं बोलायचं नव्हतं, पण शेवटी सतत तुमच्यावर एकेरी, अहो उद्या हे काय बोलतील ह्याचा सुद्धा तुम्ही अंदाज लावून घेणार नाही, कुठल्या लेवलला चाललोय आपण. ठीक आहे, मला झाडं कापण्याचा कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, झाडं कापता कापता तुमचं पद पण जाईल त्या कापण्यामध्ये सगळ्या गोष्टी, ही वेळ येऊन देऊ नका तुमच्यावर. इंदापूर तालुक्याचं राष्ट्रवादीचं पद असं आहे की मी नाही, त्यांची लोक सांगतात, एकदा माणूस अध्यक्ष झाला नंतर राजकारणात गायबच होतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.